बाबाजी दाते महिला बँक प्रकरणात दिनांक 28 ऑगस्ट रोजी आणखी 2 अटकपूर्व जामीन मंजूर करण्यात आले आहे. न्यायालयाने ललिता गणपतराव निवळ व शिल्पा मनीष पाटील यांना अटकपूर्ण जामीन मंजूर केला आहे. सदर प्रकरणात 2022 साली FIR दाखल करण्यात आला होता. अर्जदार यांनी न्यायालयात अटकपूर्ण जामिनीसाठी अर्ज दाखल केला होता, ज्यावर सुनावणी घेऊन न्यायालयाने अटकपूर्ण जामीन मंजूर केला आहे. सदर प्रकरणामध्ये बँकेचे कर्मचारी व इतर लोक कशा पद्धतीने विनाकारण भरकटले जात आहे. पोलीस प्रशासन देखील या प्रकरणामध्ये कारवाईचा बडगा उभारू पाहत असल्याने काही दोष नसताना सुद्धा गोरगरीब लिपिक इतर कर्मचाऱ्यांना या प्रकरणामुळे नाहक त्रास सहन करावा लागत आहे. यासोबतच इतर कायदेशीर बाबी माननीय न्यायालयापुढे अर्जदार यांचे वकील वैभव एडके यांनी भक्कमपणे मांडल्या व सदर प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेता माननीय न्यायालयाने ललिता गणपतराव निवळ व शिल्पा मनीष पाटील यांना अटकपूर्व जामीन मंजूर केला. maharashtra TV 24 साठी
बाबाजी दाते महिला बँकेच्या प्रकरणामध्ये अजून 2 अटकपूर्व जामीन हे मंजूर करण्यात आलेले आहे. 1102 या FIR मध्ये हे जामीन मिळालेले आहेत. ज्या पद्धतीने कर्मचाऱ्यांची या सगळ्या प्रकरणामुळे पिळवणूक होत आहे, त्यासोबतच ज्या पद्धतीने इतर लोकांना आणि कर्मचाऱ्यांना सुद्धा नाहक त्रास सहन करावा लागतोय व यासोबतच इतर कायदेशीर बाबी आम्ही माननीय न्यायालयापुढे मांडल्या आणि त्या अनुषंगाने माननीय न्यायालयाने सुद्धा यामध्ये 2 अजून अटकपूर्व जामीन हे मंजूर केलेले आहेत.
maharashtra TV 24 साठी अक्रम दिवान, YAVATMAL.
अगडम बगडम तिगडम Nagpur में होगा चीन टपाक डमडम। जादुई दुनिया के नए नए चमत्कार अब Nagpur में पहली बार डायनासोर, गॉडजिला और गोरिल्ला और आदमखोर भेड़िया एक मंच पर एक साथ। 13 अगस्त से रोजाना 3 शो, 1, 5 और रात 8 बजे विदर्भ हिंदी साहित्य सम्मेलन, झांसी रानी चौक, Nagpur में। बुकिंग्स के लिए विजिट करें www.badshahmagicalworld.com।